फक्त तुम्ही जर गुण ओळखला तर तुम्ही उंच भरारी घ्यायला, तुम्ही त्या काळ्या फुग्याप्रमाणे सुद्धा उंच भरारी घ्यायला तुम्हाला काय अडचण येणार नाही. त्यासाठी आपण काय झालं पाहिजे, चालतं झालं पाहिजे. आपणाला एखादी गोष्ट ठरवली, त्या गोष्ट ठरवल्यानंतर त्या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे आणि ते करत असताना तुमच्याकडे एक चांगला चांगली एक तुमच्याकडे एक ताकद आहे. तुमच्याकडे एखाद्या वेळेला मॅडम म्हटल्या तशा एखादी चांगली गोष्ट तुमच्याकडे मिळणार नाही, चांगल्या सुविधा तुमच्याकडे मिळणार नाही, तुम्हाला चार किलोमीटर चालत यावं लागत असेल, तुमच्याकडे चांगली रहदारी नसेल, पण तुमच्याकडे त्याच्यापेक्षा त्या जी शहरात राहणाऱ्या मुलांच्याकडे नाही. म्हणजे आपण काय करतो, दुसऱ्याकडे जे आहे त्याच्याकडे आपण लक्ष देतो, पण आपल्याकडे जे काय आहे ना त्याचा विसर पडलेला असतो. तो तुमच्याकडे खूप तुमच्याकडे जर बघितली शरीरयष्टी जर बघितली या मुलांची ग्रामीण भागातल्या तर खूप चांगले आहे. त्या शरीरयष्टीच्या त्याचा उपयोग आपणाला केला पाहिजे. आपल्याकडं बुद्धी आहे, त्या बुद्धीचा उपयोग करून आपणाला पुढे गेलं पाहिजे. त्यासाठी मग आपण सगळ्यांनी आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला ओळखायला शिकलं पाहिजे. स्वतःला काय झालं पाहिजे, ओळखायला. आता हे तुम्हाला मी जे काही सांगतोय ना, हे तुम्हाला आता ओळख समजणार नाही काही गोष्टी, पण ते स्वतःला ज्या वेळेला तुम्ही ओळखाल त्यावेळेला तुमच्याकडं सगळ्या गोष्टी यायला सुरुवात होते. आता विज्ञानाच्या माध्यमातून एक जर बघितलं तर नवीन एक आता एक संकल्पना आली, आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून वगैरे वगैरे येत असतं, एक लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून आहे बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन. मग त्याच्यामध्ये काय असतं, आपण जसा विचार करतो तेच विचार आपल्याकडे परत येत असतात. आपण पण एक चुंबक आहे, चुंबक काय करतो, मग अशी सांगितलं त्या ह्याच्यामध्ये काय, चुंबक चुंबक काय करतो, चुंबक ढकलून देतो आपणाला. काय करतो म्हणजे काय करतो, लोखंड असेल आणि चुंबक आपण धरला तर काय करतो तो त्या लोखंडाला आपल्या. मग तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अनुषंगानं तुम्ही जो चांगला विचार कराल चांगले विचार तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या मनामध्ये ठरवून कुठली गोष्ट केली तर तेच विचार तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्यामुळं आपले विचार चांगले ठेवून आपणाला मगाशी सांगितलं की इथलं विज्ञान प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य होतं की शेती प्राण्यांच्या पासून कशी वाचवता येईल. हे का आला असेल मनामध्ये विचार, तुम्ही सांगा बघू, का आला असेल हे दादा, का आला असेल विचार? हा, प्रदूषण. आणि कशामुळे आला असेल विचार? शेतीमध्ये खूप प्राणी येतात आणि तो प्राण्यापासून आपली शेती वाचवली पाहिजे. का आले असेल विचार? कराडमधला मुलगा तसा विचार करत नाही, तिथलाच का करतो
इथं तसं प्रॉब्लेम आहे समस्या.
इथला? कारण इथं ना तुमच्याकडं खूप चांगली प्राणी संपदा, वनसंपदा आहे आणि त्यामुळे भरपूर प्राणी असल्यामुळे ते शेतीमध्ये येतात आणि त्याचं आपल्या शेतीचं रक्षण कसं करावं, म्हणजे आपण आपली गरज ओळखली आणि त्या अनुषंगाने आपण पुढं चालतं झालो. मी त्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक चौक असतो, एक चौक असतो आणि त्या चौकामध्ये किती रस्ते फुटतात चौक म्हणलं की?
तीन चार
नाही, तीन रस्ते.
<laughs> चार.
हा, चार रस्ते फुटतात. मग एक चौकामध्ये एक म्हातारा बाबा बसलेला असतो, ज्यानं अनेक उन्हाळे पावसाळे खाल्लेले असतात.
हे ऐका रे, गोष्ट ऐका.
मग तो पावा दोन मुलं येतात, त्या बाबाला विचारतात, बाबा हा रस्ता कुठे जातो? बाबा काहीही बोलत नाही. आणखी मोठ्यानं विचारतात, बाबा दुसरा हा रस्ता कुठे जातो? बाबा काही बोलत नाही. बाबाला विचारतात, बाबा हा कुठे रस्ता जातो? बाबा काहीच बोलत नाही. आता बघा हा, असं बोलत नसल्यानंतर त्यांच्या मनात काय विचार आला असेल? बहुतेक बहुतेक बाबा तो शब्द नाही वापरायचा, बाबाला ऐकू येत नाही. मग ही चालायला सुरुवात करतात. चालायला सुरुवात केल्यानंतर त्या मुलांना परत बाबा बोलवून घेतो, ज्याने अनेक उन्हाळे पावसाळे खाल्लेले असतात. तो बाबा त्यांना म्हणतो की हा रस्ता या गावाला जातो, हा रस्ता इकडे जातो. मग ते मुलं विचारतात की बाबा आम्ही तुम्हाला चार पाच वेळा विचारलं तर काहीच बोलला नाही, आणि आता आम्ही चालायला सुरुवात केल्यानंतर बोलला. तर ते त्यावेळेला बाबा सांगतो की रस्ता कोणाला सांगायचा असतो? चालणाऱ्याला सांगायचा असतो. रस्ता दाखवणारे अनेक भेटतील, अनेक गुरुजन भेटतील, पण आपणाला रस्ता चालायचा आहे ना, तुम्हाला स्वतःला चालायचा आहे. त्यामुळे तुम्ही रस्ते चालणार व्हा. तुम्ही चालतं झाला ना, तुम्हाला मार्ग दाखवणारे अनेक भेटतील आणि मार्ग दाखवण्यासाठी सगळे इच्छुक आहेत. फक्त तुम्ही स्वतःला त्या ताकदीनं उभा केलं पाहिजे. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून ज्या ज्या मुलांनी या विज्ञान प्रदर्शन, त्या मुलांचं सगळ्यांचं कौतुक, ज्यांचा नंबर आला त्यांचं पण कौतुक, पण ज्यांनी भाग घेऊन आपली छोटीशी चुणूक या ठिकाणी दाखवली त्या सगळ्यांचं कौतुक. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या खूप चांगल्या प्रिमायसेस आहे. इथं आल्यानंतरच एखादं जे आपण म्हणतो ना.